राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती कष्टाची या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझ्या या हरभऱ्यावरील पहिली फवारणीला आज 10 ते 15 दिवस पूर्ण झाले आहेत. तर मित्रांनो, आज आपण दुसरी फवारणी घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या हरभऱ्याला 5 ते 10% फुलावर आला असेल तर आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, वाढीसाठी, फुटवे फुटण्यासाठी एक टॉनिक आणि अळीसाठी एक कीटकनाशक व मर रोगासाठी एक बुरशीनाशक, आणखी हरभऱ्याच्या वाढीसाठी क्वालिटीसाठी एक खत वापरायचे आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण मित्रांनो जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपण PI कंपनीचे बायोविटा एक्स हे टॉनिक 15 लिटर पंपासाठी 40 ml वापरू शकतो. कारण मित्रांनो, या टॉनिकमध्ये 60 प्रकारचे घटक आहेत, ते समुद्री शैवालापासून बनलेले आहेत. या टॉनिकमध्ये sulphur, magnesium, calcium, sodium, boron, iron, magnesium, copper, zinc व अमिनो ॲसिड मित्रांनो हे घटक आहेत. त्यामुळे फुलधारणा होण्यासाठी, फुटव्यांसाठी चांगल्या प्रकारे मदत मिळते. त्यासोबतच आपण अळीच्या प्रादुर्भावासाठी कोराजन हे कीटकनाशक 15 लिटर पंपासाठी 10 ml वापरतो. मित्रांनो, हरभऱ्यावरील मर रोग या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी आपण पण बुरशीनाशक रोको किंवा साप हे 15 लिटर पंपासाठी 40 ग्रॅम वापरू शकता. आणि मित्रांनो, यासोबतच आपण 0 52 34 आणि 19 19 हे खत 15 लिटर पंपासाठी 100 ग्रॅम वापरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेती कष्टाचे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.